प्रचाराचा गणपती बाप्पा.
आम्ही तर एकोणीसशे ब्याण्णव साली गेलो होतो. जिस हिंदू का खून न खौले खून नहीं वो पानी है, जन्मभूमि के काम न आए वह बेकार जवानी है. रामलला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. अरे तारीख भी बता दी, भूमि पूजन भी हो गया. आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी जहां पर राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है. की उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपति शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे, बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. मंचावरती उपस्थित आपल्या उत्तर पश्चिम LOKSABHA क्षेत्राचे उमेदवार आणि चार जून दोन हजार चोवीस ला आपल्या क्षेत्रातून होणारे खासदार श्री रवींद्र वायकर साहेब, ज्यांच्या नेतृत्वामध्ये गेली दहा वर्ष आम्ही काम केलं, असे आपले विद्यमान खासदार आदरणीय गजानन कीर्तिकर साहेब, सर्व बंधू भगिनींनो, आपल्या हातामध्ये मगाशी कोणीतरी म्हणालं, राजन सिंगजी म्हणाले की आपल्याकडे फक्त पंधरा दिवसच आहेत. खरं तर वेळ त्याला हवा असतो जो जनतेमध्ये कधीच नसतो. परंतु इकडे उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार, सर्व नगरसेवक हे दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सात दिवस, महिन्याचे तीस दिवस आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हे जनतेमध्ये उतरून काम करत असतात. आणि त्यामुळे पंधरा दिवस काय पाच दिवस तरी मिळाले तरी विजयाचा झेंडा फिरवण्यासाठी हे पाच दिवस सुद्धा आपल्यासाठी इनफ आहेत.
खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्या प्रकारे या देशामध्ये क्रांती घडवून आणली की दोन हजार चौदा मध्ये भारताची अर्थव्यवस्था ही फ्रेजाईल अर्थव्यवस्था अशी गणली जायची आणि आता भारताची अर्थव्यवस्था ही जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ही मोजली जाते आणि दोन हजार सत्तावीस मध्ये भारत ही जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था ही होणार आहे. स्वतंत्रतेच्या नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी एकमेव प्रधानमंत्री होते ज्यांनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारतचा संदेश दिला आणि फक्त संदेशच नाही दिला परंतु स्वतः हातामध्ये झाडू घेऊन या संपूर्ण देशाला स्वच्छ भारत करण्याचा ज्या प्रकारे त्यांनी संकल्प दिला. आज आपण कोणत्या शाळेमध्ये जरी गेलो आणि मुलांना सांगितलं की तुम्हाला ज्या थीमवरती पाहिजे त्या थीमवरती चित्र काढा, तर प्रत्येक मुलगा किंवा मुलगी हा स्वच्छ भारतच्या थीमनीच त्या ठिकाणी चित्र काढतो. उज्ज्वला योजना असेल, डिजिटल इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, मेक इन इंडिया असेल, अशा प्रकारच्या अनेक योजनांतून या देशाच्या तरुणाचे हात मजबूत करण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि त्यामध्ये फक्त एकच गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो की एक ऑक्टोबर दोन हजार सोळाला स्टार्टअप इंडियाची योजना मोदीजींनी लॉन्च केली आणि गेल्या आठ वर्षामध्ये एक लाख चौदा हजार स्टार्टअप्स हे भारत सरकारकडे रजिस्टर झालेले आहेत. मोठ्या अभिमानानं मी सांगतो की त्यापैकी वीस हजार स्टार्टअप्स हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि मराठी तरुणांना खऱ्या अर्थानं रोजगार आणि उद्योजक तयार करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं. याच्या आधी हमले व्हायचे. एकोणीसशे ब्याण्णवचा बॉम्बस्फोट झाला, बीएसटीचे बॉम्बस्फोट झाले, रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले. ज्या ज्या वेळेला आतंकवादी हमले व्हायचे त्यावेळेला हिंदुस्थानचा प्रधानमंत्री युनायटेड नेशन्स कडे बघायचा, युनायटेड नेशन्स काय म्हणतंय ते पाहायचा. परंतु चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ला पुलवामामध्ये हमला झाला आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ला बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक्स करून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे दाखवून दिलं की ये नया भारत है, ये घुसेगा भी और घुस के मारेगा भी. आपण तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. आपलं उभं आयुष्य ही घोषणा देण्यामध्ये गेलं की जहां हुए बलिदान मुखर्जी वो कश्मीर हमारा है, जो कश्मीर हमारा है वो पूरा का पूरा है. आणि ज्या वेळेला आपण ही घोषणा द्यायचो त्यावेळेला आपल्या मनामध्ये ही शंका असायची की ही घोषणा कधी सत्यामध्ये उतरणार की नाही उतरणार. परंतु सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला धारा तीनशे सत्तर ला खारिज करून खऱ्या अर्थानं काश्मीरला भारताचं अविभाज्य अंग करण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं.
आपल्याला चिडवायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आम्ही तर एकोणीसशे ब्याण्णव साली गेलो होतो. जिस हिंदू का खून न खौले, खून नहीं वो पानी है, जन्मभूमि के काम न आए वह बेकार जवानी है. रामलला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. अरे तारीख भी बता दी, भूमि पूजन भी हो गया. आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी जहां पर राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है. नरेंद्र मोदीजींनी केलेली कामं जर मी आता इथे मोजत बसलो तो उद्या सकाळची पहाट उजाडेल, परंतु त्यांनी या देशामध्ये घडवलेल्या क्रांतीचा क्रम हा संपणार नाही. गेल्या दहा वर्षामध्ये मधली अडीच वर्ष सोडली तर ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये काम झालं, या मुंबई शहरामध्ये काम झालं, मेट्रोचं काम असेल, कोस्टल रोड असेल, वरळी ट्रान्स हार्बर लिंक असेल, सीसीटीव्ही कॅमेराज असतील, म्हाडाचे वेगवेगळे केलेले निर्णय असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे गेल्या अडीच वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये काम केलं, सौंदर्यीकरण प्रकल्प असेल, एस टी पी असतील, मला असं वाटतं की मेरा भारत आगे बढ़ रहा है, विकसित हो रहा है, लेकिन मेरा महाराष्ट्र भी आगे बढ़ रहा है, मेरा मुंबई भी आगे बढ़ रहा है. आणि त्यामुळे ही लढाई ही लढाई मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान तर करायचंच आहे, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठलंही सत्तेचं स्थान किंवा अधिकाराचं पद प्राप्त करण्याकरता काम करत नाही, तो समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याकरता काम करतो. त्यामुळे ही लढाई ही भाजपची लढाई नाही, ही शिवसेनेची लढाई नाही, ही आरपीआयची लढाई नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेसची लढाई नाही, ही मनसेची लढाई नाही, ही भारताची लढाई आहे, भारताची लढाई. गेल्याच आठवड्यामध्ये ज्यावेळेला आपल्या बाजूच्या मतदारसंघातले उमेदवार घोषित झाले होते, उत्तर मध्यमधले उज्ज्वल निकम साहेब, त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की ही लढाई ही राष्ट्रवादी शक्ती आणि तुकडे तुकडे गँगच्या मधली लढाई आहे.
परंतु गेल्या तीन चार दिवसामध्ये ज्या प्रकारे पाक धाजीर्ण धोरण हे काँग्रेस अवलंबित आहे, त्यामुळे मी आता असं म्हणेन की ही लढाई राष्ट्रवादी शक्ती आणि तुकडे तुकडे गँगची लढाई तर आहेच, परंतु ही भारत आणि पाकिस्तानची लढाई आहे. ही भारत आणि पाकिस्तानची लढाई आहे. आणि त्यामुळे मोदीजींना पंतप्रधान तर करायचंच आहे आपल्याला, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं हे स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये ज्या वेळेला भारताच्या स्वतंत्रतेची शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला भारत एक विकसित राष्ट्र झालेला असेल आणि त्या विकसित राष्ट्राचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या प्रकारे घेऊन चाललेले आहेत, त्यांच्या एका हातामध्ये या देशाचं संविधान आणि एका हातामध्ये भारत मातेचा तिरंगा झेंडा आहे. आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजींना या देशाचं प्रधानमंत्री करायचं आहे. कारण अब की बार, अब की बार, आणि ते चारसो पार ज्या वेळेला होईल त्यावेळेला उत्तर पश्चिम या LOKSABHA मतदारसंघातून आपले रवींद्र वायकर साहेब त्या संसदेमध्ये नरेंद्र मोदीजींच्या नावाचा हात वर करण्यासाठी आपल्याला पाठवायचे आहेत. आणि त्यामुळे विसरून जा की उत्तर पश्चिम LOKSABHA मतदारसंघाची लढाई आहे, खरी लढाई तर आपल्या बूथवर लढली जाणार आहे. आणि त्या बूथवरती त्या बूथचे तुम्हीच नरेंद्र मोदी, तुम्हीच देवेंद्र फडणवीस, तुम्हीच एकनाथ शिंदे, तुम्हीच तिकडचे रवींद्र वायकर आणि तुम्हीच तिकडचे गजानन कीर्तिकर. आणि मोदीजींना एक मत, धनुष्यबाणाला एक मत, म्हणजे मोदीजींना एक मत, अशा प्रकारचा संदेश हा आपल्याला घेऊन त्या ठिकाणी घरोघरी जाऊन आपल्याला प्रचार करायचा आहे. आणि म्हणून येथे उपस्थित सर्व कार्यकर्ते जे या लढाईसाठी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सज्ज झालेले आहेत, तुम्हाला मी एवढा संदेश देतो, तुम्हाला मी एवढा संदेश देतो की विश्वास तेरी शक्ति है, संघर्ष तेरी भक्ति है, तेरा कर्म ही तेरी विजय है, तेरी विजय है, तेरी विजय है. बहुत बहुत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.